तक्रिय एका प्रकरणावरती पडदापजा किंवा काय होणार ते सगळं स्पष्ट झालं जे काही नाटक सुरू होतं ते नाटक समाप्त झालं ते नाटक होतं हेही लोकांना काय झालं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार यांनी सांगितलं की धनंजय मुंडे याच्या प्रकरणात काहीही कारवाई करणार नाही जोपर्यंत पुरावा मिळत नाही तो का तोपर्यंत काही कारवाई करणार नाही त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की जे काही करायचे ते तर ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत देवेंद्रजी मुख्यमंत्री असूनही हा सगळा चेंडू आहे तो त्यांनी अजितदादांकडे ठेवला वास्तविक देवेंद्रजी सहजपणे कारवाई करू शकत होते पण त्यांना कारवाई करायची नव्हती आणि अजितदादाना देखील धनंजय मुंडे हे त्यांचे जवळचे मित्र आहेत सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये हे दोघे एकत्रपणे एक काम करत होते सर्व प्रकारचे जे काही उद्योग उपदे त्यामध्ये ते होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फडून गद्दारी करून तो भाजपच्या गोठ्यामध्ये नेऊन ठेवायचा याचा जो सूत्रता होता तो तो सूत्रता म्हणजे धनंजय मुंडे होते आणि धनंजय मुंडे यांनी अजितदादांना भाजपच्या दिशेने नेलं कारण धनंजय मुंडे मुळचे भाजपवालेच होते देवेंद्रजींचे ते मित्र होते आता देवेंद्रजींनी कारवाई केली नाही अजितदादानी सांगितलं की पुरावे जोपर्यंत मिळत नाहीत आता अजितदादा पवार हे एक न्यायाधीश झाले का त्यांनी सगळा निवाडा द्यायचा अनेक प्रकरणं जी बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर हाकला अशी मागणी झाली दे लक्षात घ्या देवेंद्र फडणवीस असं काही म्हणाले नाही की त्यांना काढू नये अशी माझी इच्छा आहे ते एवढंच म्हणाले की तो निर्णय अजितदादा घेतील म्हणजे काय की कदाचित देवेंद्र फडणवीसांची मनापासून इच्छा आहे की त्यांना बाहेर काढावं पण ते तो वाईटपणा ते स्वतःकडे घ्यायला तयार नाही त्यामुळे उगाच कशाला वाईटपणा घ्या पुन्हा देवेंद्र फ मुंडे त्यांचे माझे मित्र त्यामुळे अजितदादांकडे चेंडू ठेवल्यानंतर अजितदादानी पूर्णपणे क्लीन चिट देऊन टाकली झाले धनंजय मुंडे पवित्र झाले ड्रायक्लीन होऊन बाहेर आले वॉशिंग मशीनमधून बाहेर मग आत्तापर्यंत त्यांनी राख वाळू या जे अवैध धंदे झाले जमिनी बळकावणं म्हणजे धनंजय मुंडे हा कोणाचा आका होता तर तो, तो वार्मिक करारचा होता बीड जिल्ह्यात आणि विशेषतः परळीमध्ये अनेक खून झाले अनेक माणसं बेपत्ता झाली ही सगळी प्रकरणं मी बाहेर काढणार आहे त्याचा शोध घेतो आहे मी स्फोट करणार आहे कंसनाटी खळबळजनक असं कोण म्हणत होतं सुरेश धस म्हणत होते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार रोजच्या रोज ते आरोप करत होते आणि सुरुवातीला धनंजय मुंडे यांचं नाव घेऊन ते आरोप करत होते धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत होते पण त्यांनी पलटी खाऊन मग सांगायला सुरुवात केली की मी असं कधी म्हटलंच नव्हतं राजीनामा मा घेणं न घेणं हा अजितदादांचा अजितदादांचा हा प्रांत आहे अजितदादा ते निवडा येऊ शकतात ही त्यांनी पलिटिकली मांडली तर देवेंद्र फडणवीसांनीच त्यांना सांगितलं असला की तुम्ही असं बोलू नका ते बघतील तुम्ही आरोप करा फक्त आणि त्याप्रमाणे सुरेश दस रोजच्या रोज पहिल्यांदा विधानसभेत त्यांनी आरोप केले संतोष देशमुख यांची हत्या कशा निर्दयपणे झाली याचं पूर्णपणे वर्णन त्यांनी के केलं आणि संतोष देशमुख खांच्या कुटुंबियांना न्याय पण मी स्वस्थ बसणार नाही असा असं आश्वासन दिलं म्हणजे अनेक मोर्चा खाले मराठ्यांचे मदे दस थी हो प्रकरना। त्या मोर्चांमध्ये सुरेश धस सहभागी झाले तिथे भाषणं केली त्यांनी रोजच्या रोज पत्रकार परिषदा ते घेत होते कधी मनोज जरांगेंना भेटत होते कधी धनंजय देशमुखांना भेटत होते सत सलगपणे होते पण ज्यावेळी त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशीची सुद्धा हत्या झाली त्या प्रकरणात काहीच ते बो बोलले नाही त्याबद्दल मी सुरेश धस हे जे आवाज उठवत आहेत भारतीय जनता पक्षात असूनही धनंजय मुंडे आणि कंपनीच्या विरोधात म्हणून मी सुरेश दस यांना सातत्याने उचलून धरत होतो त्यांना पाठिंबा देत होतो सातत्याने अनेक व्हिडिओ मी त्याच्यावरती केले बाकी सुरेश दसांचं काय असेल ते असून पण ही ती मागणी लावून जाते म्हणून मी त्यांचं अभिनंदन केलं ते अतिशय प्रभावी पद्धतीने बोलत होते नवीन नवीन फॅक्ट्स बाहेर काढत होते म्हणून कौतुक करत पण तो सगळा जो आहे तो फुगा त्यांचा बुडबुळा आता फुटलेला आहे पहिल्यांदा लक्षात आलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात नंतर तो जो मोचा निघाला तो तिथे मोर्चा नाशिकमध्ये संपावा यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले तेही स्पष्ट झालं म्हणून सुरेश दसांबद्दलचा जो काही आदर होता तो समाप्त झाला त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांच्याबद्दल पोलिसांवरती तुम्ही फारसं काही बोलू नका त्यामध्ये जे या पोलिसांनी फारसं काही संबंध नाही त्यानंतर त्या त्या त्यांच्यावरती ते पडदा टाकण्याचा किंवा त्यांची बाजू घेण्याचा एक प्रकारे प्रयत्न करत होते का असा प्रश्न निर्माण झाला म्हणून सुरेश ते एक एक गोष्टी पुढे येत होत्या पण आज सुरेश दस यांचा बुडू फुगा का फुटला तर सुरेश दस यांनी बघा एक गोष्ट अशी झाली की ते काय म्हणाले की सात फेब्रुवारीला मी एक मोठा स्कॅम बाहेर काढणार आहे ते काढलंच नाही त्यांनी मग ते म्हणाले की मला नीट सगळ्या मा सगळी माहिती मिळाल्याची मी कसं बोलणार मग तुम्हाला माहिती मिळेल की नाही जी शंका होती तर सात फेब्रुवारीला मी मोठा स्फोट करणार आहे असं का म्हणाला तुम्ही काय म्हणालात याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कदाचित माहिती असेल मिळाली असेल पण आता तुम्हाला वरून जो काही आदेश मिळाला आहे त्यामुळे तुम्ही भूमिका बदललेली आहे तुम्ही पलटी मारलेली आहे काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांना सुरेश दस यांनी एका कार्यक्रमासाठी बोलवलं होतं शासकीयच योजना होती त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्यांची ज्या पद्धतीने चमचेगिरी केली सुरेश दस यांनी तीसुद्धा मला बिलकुल आवडली नव्हती त्याला चमचेगिरीच म्हणायचं म्हणजे त्याला त्यांची पालखी घेणं हेच म्हणायचं हे सुरेश दस यांच्यासारखा ज्येष्ठ आमदार कशासाठी एवढी चकृसी करायची देवेंद्र फडणवीसांची आणि उघड उघड दिसलं त्यामुळे की देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसारच ते प्रत्येक गोष्ट करता त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे होत्या पंकजाताई मुंडे आणि सुरेशदास यांचे संबंध निवडणुकीच्या तर बिघडलेलेच होते पंकजा मुंडेंनी मला मदत केली नाही असा आरोप सुरेशदासांनी केला होता त्याचं खंडन केलं होतं पंकजाताईंनी आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीसांचा बाहुबली असा त्यांनी उल्लेख केला होता त्याबद्दलसुद्धा सुद्धा सुरेश दस यांचं थोडंसं कौतुक थोडेसे टोमणे वागले होते पण एक प्रोटोकॉल म्हणून पंकजाताईंना आम्ही त्या कार्यक्रमाला बोलवलं त्यांचं आगस्त स्वागत केलं एक प्रोटोकॉल म्हणून एक उपचार म्हणून हे सुरेश दस सांगत होतं याचा अर्थ सुरेश दस आणि पंकजाद यांचा संबंध बरे नाहीत धनंजय मुंडेंवर तर त्या आरोपच करत होते आणि आता ते अचानकपणे धनंजय मुंडेंना भेटले मग त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेंची प्रकृती मग त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो अरे इतके वर्ष तुम्ही कधी विचारपूस करायला गेला होता का त्यांच्याकडे आणि ऑपरेशन तर कधीच झालेलं आहे मग एवढी तुम्हाला त्यांचं प्रेमाचं भरतं का अचानकपणे आणि ही गोष्ट सुरेश धस यांनी धनंजय जा मुंडे यांच्यावरती उच्च वस्तू मी आरोप करताय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आकाचा आका आकाचा आका आणि त्यांचंसुद्धा सगळं बाहेर काढे मी आणि एक एक प्रकरण सांगतच होते ते अंजली दमाने एककडे तुटून पडत होत्या एकीकडे सुरेश धस तुटून पडत होते आणि मी स्वस्थ बसणार नाही न्याय मिळेल आणि आणि दादाई भेटून आले धनंजय देशमुखच्या संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना ते भेटून आले आणि मग कोणाची गै करणार नाही कायद्याप्रमाणे सर्व होईल असं अजितदादा म्हणाले आणि त्याच्यानंतर मग हे या प्रकरणाचा तपास ज्या पद्धतीने चालू होता त्याबद्दल तीव्र असमाधान अनेकांनी व्यक्त केलं अनेक फॅक्ट समोर आल्या एस आय टीमध्ये एस आय टी बदलायला लागली कारण त्यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मी कराड जवळचे अधिकारी होते कितीतरी गोष्टी पुढे आल्या विष्णूचाटेचा फोनच बेपत्ता आहे तो एक आरोपी त्याच्यातलं सापडत नाही अजून अजून सापडलेलं नाही आणि एक धक्कादायक गोष्ट म्हणजे धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू ते म्हणतात त्यांनी एकदा तर सांगितलं की हे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर देखील पोलीस स्टेशनमध्ये त्यांना धमकावणी त्यांना धमकी दिली गेली वाल्मिक कराडच्या कंपनीमधल्या एका माणसाकडून आणि आज त्यांनी आरोप केला आहे आज स्पष्टपणे एक तर नावं घेतली त्यांनी की अजून जे काही त्यांच्या टोळीतले गँगमधलेले लोक आहेत आरोपीच आहेत आरोपीच म्हणायचे ते उघड उघड फिरतायत पोलिसांशी गप्पा मारतायत इकडे तिकडे बिंदास पण फिरतायत पण त्यांच्यावर कारवाई नाही त्यांचे वाल्मी संबंध संबंध थेट पण आणि त्यांच्यापासून म्हणजे त्यांच्यापासून भीती धनंजय संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना मला वाटतं संतोष देशमुखांच्या पत्नीला कुठेतरी नोकरी देण्यात आलेली आहे पण धनंजय देशमुख म्हणाले की या नोकरीपेक्षा आम्हाला गरज आहे ती सुरक्षेची कारण हे जे गुंड अजूनही तिथे राजरोज फिरत असते वाल्मी कराड आला जेव्हा पुण्याला शरण आला तेव्हा आणि कोर्टात जाताना पोलीस स्टेशनमध्ये जाताना हॉस्पिटलमध्ये जाताना तिथे त्याच्या जय जयकाराच्या घोषणा देणं त्याच्या समर्थकांनी तिथे एकत्र येणं आणि विरोधात विरोधात जे लोक होते जे घोषणा झाले त्यांच्या विरोधात घोषणा देणं ही उघड दहशत आणि दादागिरी अजूनही बीड परळीमध्ये असेल तर गंभीर गोष्ट आहे लाजा वाटायला पाहिजे शासनाला की अजून आजही ते धनंजय देशमुख म्हणत आहेत की अनेक आरोपी अजून म्हणजे जे संशयित जे आहेत ते राजवसपणे फिरत आहेत आणि मुख्य म्हणजे न्यायालयात त्या परिसरात असतील किंवा पोलीस स्टेशनाच्या जवळपास ते अजूनही धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना एक प्रकारे धम दं, धमकावणी देत आहेत किंवा दटावणी देत आहेत किंवा दहशत त्यांच्यावरती माजवण्याचा प्रयत्न करत आहेत असं उघड उघड धनंजय देशमुख म्हणाले अरे यांचं यांना संरक्षण द्यायला पाहिजे आणि या गुन्हांची जी दादागिरी किंवा दहशत अजून तर चालू असेल तर ह्या शासनाला काय म्हणायचं म्हणजे कठीण आहे अक्षरशः मी इतका संताप येतो या गोष्टीचा की काही वाटत नाही तुम्हाला तुम्ही चारित्र्याच्या नीतिमत्तेच्या कायदा सुव्यवस्थेच्या गप्पा मारता त्या मणिपूरमध्ये तुम्हाला काही करता आलं नाही कोयता यांची दहशत अजूनही आहे गाड्याच्या गाड्याचं नुकसान केलं जाते गुंडांच्या मार्फत ठिकठिकाणी हैदोस घातला जातो काही होत नाही याच्यावर भयानक चाललेलं हे अक्षरशः आणि जे सुरेश धस धनंजय मुंडेंवरती ओच्यावर हो आरोप करता त्यांना धोन भेटत तुम्ही आमच्या सारख्याने काय म्हणायचं मला तुम्हाला आम्ही जो पाठिंबा देत होतो पूर्णपणे तुमची क्रेडिबिलिटी संपली विश्वासार्हता धुळीस मिळाली सुरेश धस आता काहीही सार्वासार्व करून उपयोग नाही कारण एका चॅनलने ही बातमी ब्रेक केली अंजली जामाले यांना ही माहिती मिळेल आणि जेव्हा बावनकुळेंना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते, ते म्हणाले की हो खरं आहे म्हणून खरं आहे आणि भेटलो आम्ही चार साडेचार तास भेटलो सुरेश दस पहिल्यांदा जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा ते दचा खरेच काही जवळ त्यांनी काही झालंच नाही असं म्हणून सर्व करण्याचा प्रयत्न केला किंवा टाळायचा प्रयत्न केला आणि मग लक्षात आलं त्यांच्या की आपली चोरी पकडली गेली आहे आणि मग ते म्हणाले मी अर्धा तासच भेटलो म्हणाले आणि मग त्यांना <द्वागाना> मला वाटतं पत्रकार परिषद घेऊन शेवटी त्यांच्या लक्षात आलं की आता आपलं सगळं जे काय काय म्हणतात सगळं सगळं बेंड आहे ते आपलं बाहेर पडलेले त्यामुळे आता काहीतरी आपल्याला सांगायला लागेल आणि मग बघा ते ते म्हणाले दोन भेटी झाला एकदा मी त्यांची विचारपूस करण्यासाठी गेलो एकदा बावन कोळ्यांच्याकडे गेलो आणि मग काय सांगण्यात आलं की बावन कोळ्यांच्याकडे गेलो तो हां मला वाटतं जेवण खाण किंवा काहीतरी होतं आणि मग योगायवादी योगायोगाने तिथे धनंजय मुंडे आले आता या भेटी या कशा योगायोगाने होतात हे आपल्याला माहिती याचा अर्थ काय आणि त्याचा अर्थ सुरेश धस यांना सांगण्यात आले की तुमचं आता तुम्हाला दिलेलं काम सं संपलं तुमचा रोल संपलेला आहे तो आम्ही रोल तुम्हाला ठरवून दिला होता कारण तुम्ही बीडमधलेच ज्येष्ठ आमदार आम्हाला धनंजय मुंडे यांचं म्हणजे समाजाचं नेतृत्व जे आहे आज किंवा ओबीसी समाजाचं नेतृत्व आहे तिथे ते धनंजय मुंडे आणि पंकजा तिंकडे आहे ते आम्हाला कमी करायचं आहे त्यानं धनंजय मुंडे तर भाजपचं नाहीच आणि पंकजाताई त्यांनासुद्धा फारसा महत्त्व फारसा महत्त्वाचं खातं देण्यात आले नाही अशा वेळी तुमचा रोल संपला आहे हे कदाचित बावनकुळेंनी सांगितलं आणि बावनकुळे आधी काय म्हणत होते सुरेश दस जाहीरपणे असं वक्तव्य करणं बरोबर नाही असं त्यांनी सुरेश दसांना सांगितलं आणि त्यानंतर महिनाभर काय दोन दोन दो, महिने जाहीरपणे रोजच्या रोज वक्तव्य सुरेश दस करत होते आणि बावनकुळे काही बोलत नव्हते त्यांना याचा अर्थ बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीसांच्या परवानगीने हे सगळं चालत आणि आता बावनकुळे बघा बावनकुळ्यांनी हे हे एक्सपोज केलं ही भेट झाल्याचं मान्य केलं आधी आणि मग सुरेश दसांना ते मान्य करावं लागलं कबुली द्यायला लागली त्यांना ती म्हणजे एक प्रकारे बावनकुळ्यांनीच सुरेश दसांना एक्सपोज केलं आणि दुसरी एक लक्षात घेतलं पाहिजे की बावनकुळे आणि पंकजाता यांचे संबंध दोघे ओबीसी समाजातले आहेत सुरेश दस मराठा समाजातले आहेत सुरेश दसांचं नेतृत्व मोठं करायचं आणि मनोज जरांगेंचं नेतृत्व जे आहे मराठा समाजाचं नेतृत्व हे थोडंसं कमी करायचं असाही दावा आहे याच्यामध्ये त्यामुळे हे सगळं कारस्थान रचण्यात आलेलं आहे असं स्पष्ट होत आहे सुरेश धस मागे सर्व समाजातले लोक उभे होते कारण ते एका अन्यायाविरोधात उभे होते म्हणून सुरेश धसांना मीडियाने पाठिंबा दिला सामाजिक कार्यक का, अंजली सामाजिक कार्यकर्त्यांनी का पाठिंबा दिला वेगवेगळ्या बे पक्षाच्या लोकांनी मागे उभे राहिले पक्ष अगदी जितेंद्र वाड हे बंदारी आहेत धनंजय मुंडे बंदारी आहेत पण जितेंद्र रावड धनंजय मुंडेंच्या विरुद्ध आवाज उठवत होते सुरेश धस जितेंद्र रावड हे सगळे एका व्यासपीठावरती होते सभेमध्ये पण जेव्हा लक्षात आलं सुरेश दसांच्या लबाड आहे तेव्हा जितेंद्र आवाड्यांनी त्यांचं ते त्यांच्यावरती घणाघात केला होतो पण सुरेश हसांना पाठिंबा यासाठी होता जात पात काही न बघता लोकांनी त्यांना पाठिंबा दिला कारण एका अन्यायाच्या विरोधात ते आवाज उठवत होते आणि आज ज्याच्या ज्याच्याविरुद्धच आवाज उठवला त्याला गुप्तपणे तुम्ही भेटाय आणि खुलेपणाने भेटायचं भेटायचं भेटा होतं तर की राजकारण एके ठिकाणी आणि हे एका ठिकाणी पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की समजा आता आपण मी कालच जो व्हिडिओ केला काल परवा की शरद पवार आणि एकनाथ शिंदे शरद पवारांनी महाविकास आघाडी नेते म्हणून महायुतीचे नेते एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारवर आरोप केले होते निवडणुकीच्या वेळी त्याच एकनाथ शिंदे गुणगौरव करणं गुणसंकीर्तन करणं त्यांचा चांगलं सरकार चालवलं असं म्हणून त्यांना शरद पवारांच्या हस्ते पुरस्कार देणं हे चुकीचं होतं एरवी भेटी घ्यायला काही सरकार नाही भेटीगाठी ती राजकीय संस्कृती आहे पण राजकीय संस्कृतीच्या नावाखाली राजकीय लबाडी करणं आणि एक प्रकारे जनतेने जे तुमच्यावरती विश्वास दाखवला आहे त्याच्याशी त्याचा विश्वासघात करणं हे भयानक आहे हे अत्यंत चुकीचं आहे मग मी तुम्हाला सांगतो की अण्णा हजारेंनी अण्णा हजारे आणि सुरेशदासाईंची तुलना नाही कारण काही झालं अण्णा हजारे हे सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारेंनी आंदोलन केलं जंतर मंतरवर आणि पुढे काय झालं लक्षात आलं की भाजपचाच आणि संघवाल्यांचा त्यांना पाठिंबा होता त्यांनी त्यांना अजेंडा आखून दिला होता आणि भारतीय जनता पक्षाचं जिथे सरकार आहे जिथे त्यांचा भ्रष्टाचार आहे त्याच्यावरती फारसा आवाज उठवला नाही अण्णाने कधी आणि भाजपच्या इच्छेनुसार ते वागत की काय अशी शंका निर्माण झाली तेव्हा अण्णा हजारेंची विश्वासार्हता होता जुळीला मिळाली कोणीच विचारते नाही त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी नारायण राणे यांना विधानसभेत जेव्हा नारायण राणे काँग्रेसमध्ये होते तेव्हा म्हणाले तुमची सगळी कुंडली माझ्याकडे म्हणजे सगळी सगळ्या पापांचा पाढा त्यांनी वाचला विधानसभेमध्ये तेव्हा नारायण राणे गप्प बसले तेच नारायण राणे पुढे भारतीय जनता पक्षात आले खासदार झाले मंत्री झाले त्यांचा एक मुलगा आता मंत्री झाले छगन भुजबळांविरुद्ध देवेंद्र फडणवीस यांनी तुफान आरोप केले त्यांच्याचमुळे छगन भुजबळांना तुरुंगवास झाला आणि आता छगन भुजबळ हे ओबीसीचे महान नेते आहेत असं देवेंद्रजी म्हणतात ते आमच्याबरोबर आहेत ते त्यांच्याबरोबर महायुतीमध्ये आहे ज्या अजितदादांच्या वर विरोधात देवेंद्रजींनी रान उठवलं त्यांनाच त्यांनी त्यांच्याबरोबर चार दिवसाचं सरकार पहाटेचं सा नाही सकाळचं सकाळी सा, शपथविधी उरकला आणि आता तर त्यांना त्यांचा पक्ष फोडायला लावून बरोबर घेतलेलं आहे त्यांनी म्हणजे सुरेश धस यांचे जे आका कोण आहेत देवेंद्रजी हे आका ज्या पद्धतीने वागता आहे त्याचप्रमाणे सुरेश दसांना वागायचे का मी आकानी विरुद्ध सुरेश दसांच्या आकानी मी फडणवीसांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच पवित्र करून घेतले त्याचप्रमाणे सुरेश दस आता वागता आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या ते म्हणाले की धनंजय मुंडे यां मन मतभेद आहेत मतभेद राहणार अशी सारवा सर्व सुरेश दसांना करावी लागेल आणि मी तुम्हाला सांगतो की यापुढे आता ते थोडंसं नाटक करतील की नाही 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 मी अजून मुद्दे सोडले नाहीत पण हळूहळू या प्रकरणावरती पडदा टाकला जाईल संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्या व जो अन्याय झाला आहे त्यांची त्यांच्या मागे मी उभा आहे असं जे सुरेश दस यांनी नाटक केलेलं आहे तेच नाटकच होतं हे आता धनंजय देशमुखांच्या कुटुंबियांनाही कळालेलं आहे संतोष देशमुखांच्या धनंजय देशमुखांनाही कळाले कारण सुरेश दसांच्या या नाटकबाजीनंतर या गुप्त भेटीनंतर धनंजय मुंडेंबरोबरच्या धनंजय देशमुख मनोज जरांग्यांना भेटायला गेले आणि मनोज जरांगे काय म्हणाले बघा मनोज जरांगे म्हणाले सुरेश दस हे धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी गेले असतील यावर विश्वास बसत नाही ज्याने आपली माणसे मारली त्याला हे भेटायला जात आहेत मराठ्यांनी तुमच्यावर विश्वास टाकला होता पण त्यांच्या या विश्वासाचा तुम्ही घात केला आहे असं ते म्हणाले आणि असंही एवढं म्हणाले ते की मराठ्यांच्या पाच हजार वर्षांच्या इतिहासात असा विश्वासघात कोणीच केला नसणार आरोपीशी संबंध असणाऱ्या व्यक्तीला भेटायला जाणे म्हणजे समाजाचा विश्वास तुम्ही संपवला आहे वाल्मिक कराड आणि गुले वगैरे मंडळीची टोळी होती त्या वाल्मिक कराडशी घट्ट संबंध अगदी उजवा हात आहे तो धनंजय मुंडेचा आणि त्या धनंजय मुंडेंना भेटायला कशाला जातात सुरेश धस ज्यांच्यावरती आरोप केले आणि गंभीर आरोप आहेत हे सगळे केवळ म्हणजे पीक विमा राख वगैरे भ्रष्टाचार त्याच्या पलीकडे वाल्मिककरांनी जी जी घोषणा कोती आहेत त्याच्याशी संबंध कोणाचा आहे कुठल्या मंत्र्याचा आहे हे सुरेश धसाना माहिती आहे अशा माणसाला भेटायला जाणं हे पापच आहे असं मी म्हणतो आणि हे तुम्ही तुमच्या मतदारांशी सुरेश दशांच्या मतदारांशी त्यांनी प्रतारणा केली आहे त्यांचा तुम् विश्वासघात केला आहे केवळ मराठा समाजाचा विश्वासघात नाही केला सर्व समाजाचा विश्वासघात सुरेश दसांनी के केला आणि ही जर त्यांचं अशा प्रकारचं वा वागणं असेल आता जर आरोपी सुटले सगळे तर सुरेश धस हे काय म्हणाले सुरेश धस यांच्यावरतीसुद्धा याची नैतिक जबाबदारी एक प्रकार येईल त्यामुळे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आता मी तुम्हाला सांगतो की काही आ, मुद्दे अजून महादेव ॲपचा नऊशे कोटी रुपयांचा घोटाळा झाला त्या प्रकरणासुद्धा सुरेश दसांनी आरोप केलेले होते अनेक आरोप केले होते त्यांनी करोडोंचे घोटाळे चाललेले आहेत नंत बीडमध्ये नंतर बीड मध्ये जेव्हा दादा आले क्या, होते तेव्हा ते म्हणाले होते की त्याच्या आदेवशी त्यांनी आरोप केले होते की प्रचंड म्हणजे करोडो रुपये उचलले गेले सरकारच्या खजिन्यातनं काही योजनांसाठी कामच झाले नाही बोगस बिलं सादर करण्यासाठी गंभीर आरोप होते सगळे आणि हे सगळे सगळ्या आरोपांचं बोट धनंजय मुंडे यांच्या दिशेने होतं आता मी तुम्हाला सांगतो की पहिली गोष्ट म्हणजे क्लीन चिट देऊन टाकली अजितदादांना क्लीनचीट देवेंद्रजींनी दिली देवेंद्रजीने अजितदारांना दिली अजितदारांना धनंजय मुंडेंना चिट दिली आता धनंजय मुंडे कधी वाल्मिक क्लीन चिट दिली मग वाल्मिक कराड सुदर्शन घुले आणि त्यांचे काही ज्यांना अटक झाली त्यांना चिट दिली आणि मग कदाचित हा खून झालाच नव्हता हो असंही ते सांगायला कमी करणार भयानक आहे भयानक सगळं हे राजकारण जे आहे ते इतकं भयंकर आहे इतकं गलिच्छ आहे इतकं वाह्यात आहे ह्या नादान राजकारण्यांवरती कोणाचाही कधीही विश्वास ठेवू नये अशी परिस्थिती आहे आता ज्या कार्यकर्त्यांनी सुरेश धस यांच्यासाठी खस्ता खाली असतील त्यांच्याच कार्यकर्त्यांनी डोके फोडून घेतली असतील मी तुम्हाला सांगतो की धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार गटाच्या एका कार्यकर्त्याला मारहाण केल्याचं मतदानाच्या वेळी विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या वेळी ते शॉर्ट्स दाखवले होते आणि ते शॉर्ट्स दाखवले इतक्या दिवसानंतर त्या प्रकरणात अटक झालेली आहे म्हणजे पोलीस यंत्रणा कशाप्रकारे काम करते ते बघा तुम्ही आता आता लक्षात घ्या तुम्ही की यापुढे कोणीही कोणावरही आरोप केले एखाद्या नेत्याने आणि त्यांनी पलटी मारली तर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसणार नाही बघा अशोक चव्हाणांवरती फडणवीसांनी आणि त्यांच्या पक्षाने आरोप केले ते आता त्यांच्या सरकारमध्ये आहेत आणि भाजपपेक्षा पे जे असतात ते काँग्रेसवर टीका करत आहेत आता कितीतरी नावं सांगायची कितीतरी जण हे सगळ्यांना पापातून मुक्ती मिळाली आहे क्लीनचीट मुक्ती क्लीनचीट मिळाली आहे देवेंद्र फडणवीस जेव्हा दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांना आरोप झाले त्यांना देवेंद्र फडणवीसांनी क्लीनचीट दिली पण त्यापैकी काही सिलेक्टिव्ह लोकांना फडणवीसांनी त्यांच्याबरोबर फायली बाहेर काढून विरोधी पक्षांच्या हातात जातील अशी व्यवस्था केली असं असं म्हटलं त्यांची पुरेपूर बदनामी केली आणि मग त्यांना क्लीन क्लीनचीट देऊन टाकली अजित पवार असं सांगितलं जातं की अजितदादांना धनंजय मुळे नको आहेत पण अजितदादांनी त्यांना क्लीन क्लीनचीट आत्ता तरी दिलेली आहे आणि किती पुरावे कोणते पुरावे मिळाले म्हणजे मी त्यांना दोषी धरीन हे एकदा अजितदादांनी स्पष्ट करून सांगावं आणि क्लीन चिट कोण देणार की ज्यांच्यावरती भयानक आरोप झाले होते ते दादा अजित दादा धनंजय मुंडेना क्लीन क्लीनशीट देणं म्हणजे हे गमतीची गोष्ट आहे पण ठीक आहे की त्यांना क्लीनशीट दे आता सुरेश धस हेही कदाचित धनंजय मुंडे क्लीन क्लीनशीट देतात का बघायचं हे राजकारण कशा प्रकारे चाललंय ते बघा धनंजय मुंडे हे तर स्वच्छ झालेले आहेत पवित्र झालेले आहेत आता सुरेश धस हे कोणाकोणाला पवित्र करतात धनंजय मुंड्यांसह हे आपण बघूया पण तो पाहूया संतोष देशमुखांच्या कुटुंबियांबद्दल सहानुभूती व्यक्त करूया त्यांच्या मागे आपण उभा राहूया त्यांच्यावरच्या अन्यायाच्याबद्दल अन्यायाच्या विरोधात आवाज उठवूया सुरेश धस धनंजय मुंडे देवेंद्र फडणवीस अजित दलांना जे काही राजकारण करायचं ते कळू द्या ते राजकारण गलिच्छ आहे तत्त्वशून्य आहे समजोत्याचं आहे तडजोड्याचा आहे तडजोडीचा आहे त्यांना व्यक्तीच्या प्राणांबद्दल एखादी व्यक्ती मेली काय जगली काय भ्रष्टाचार झाला काय झाला काय झाला नाही काय याची काहीही कर्तव्य नाही आहे असं वाटावं अशी स्थिती आहे भयंकर आहे दुर्दैवी आहे सगळं संतापजनक आहे हा संताप मी व्यक्त करतो